प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट चांगली अपडेट मिरज तालुक्यातील बेडग येथे दोन वृद्ध राहत असलेल्या घरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला यामध्ये सोन्याचे दागिने व काही रोख रक्कम व साड्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेडग येथील शिंदेकुडी वस्ती येथे दत्तात्री उमाजी पाटील वयवर्ष बासष्ट व त्यांच्या पत्नी छाया हे दोघे राहतात मध्यरात्री दोनच्या सुमारास अज्ञात चोरटेने त्यांच्या नव्या स्लॅबच्या घरातील तिजोरीतून सोने व रोख रक्कम साड्या व काही चांदीची भांडी लंपास केली जुन्या कौलारू इमारतीत पाटील व त्यांची पत्नी झोपलेली असताना रात्री दोन सुमारास अज्ञात चोरटे दरवाजा वाजवत असल्याचा संशय आला मात्र गाड झोप लागलेली असल्याने त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं यानंतर चोरट्यांनी कौलारू दरवाज्यातून कडी काढून नव्या खोलीत प्रवेश केला यावेळी कपाटातील सुटकेस शेजारील कॅनलवर आणून टाकून यामधून किल्ल्या घेऊन पुन्हा तिजोरी उघडत रिंगा चेन चांदीची भांडी व चार रुपये रक्कम तसेच काही महागड्या साड्या लंपास केल्या या यातून एकूण साडेसात तोळे सोने व एकूण चार हजार रुपये रोख रक्कम लंपास केल्याचे यावेळी पाटील यांनी सांगितले चोरी करत असताना शेजारील कुटुंबियांच्या दरवाज्यांना अज्ञात चोट्यांनी बाहेरून कडी लावली होती सकाळी उमाजी पाटील यांच्या पत्नी छाया पाटील या उठल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला त्यानंतर त्यांनी शेजारील कुटुंबातून लावण्यात आलेली बाहेरील कडी काढली आधीही पाटील यांच्या घरात महिनाभरापूर्वी चोरीचा प्रयत्न झालेला होता आज घडलेल्या चोरी दरम्यान परिसरातील अन्य चार पाच घरांमध्ये चोरीचा प्रयत्न या चोरट्यांनी केला आहे चोरीची घटना समजताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली दोनच्या समाजाने चोरट्याने येऊन साडेसात सोनं गालंपास केलं पुन्हा ह्याच्या पाठीमाग महिन्याच्या पाठीमागे एकदा येऊन प्रयत्न केला परत आजूबाजूच्या घरांना कड्या घातल्या आम्हाला बाहेर यायला काय नाही अजून आधी